नमस्कार. अडीच महीण्याचे शेळीचे लहान पिल्लू देतय पांढरे शुभ्र दूध. भोपाळ येथील सतीश भाऊराव बनसोडे, राहणार भोपाळा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथील असून त्यांच्या शेळीच्या कळपातील अडीच महिन्याच्या पिल्लाच्या स्तनातून गाभण न राहता चक्क पांढरे शुभ्र रोज सकाळी संध्याकाळ दूध सतीश भाऊराव बनसोडे यांनी त्या पिल्लाच्या स्तनातून त्याला त्रास होऊ नये म्हणून त्याच्या स्तनातून दररोज दूध पिळून काढत आहेत. अशा प्रकारची घटना गावकऱ्यांना समजतात सर्व जन ग्रामपंचायत पुढे जमले असता सर्वांच्या साक्षीने समक्षात लक्षात आणून दिल्याच्या नंतर मी तेथे पोहोचलो व मी त्या पिल्ल्यास धरण्यास सांगितलं. तेव्हा त्या पिल्ल्याच्या मालकांनी म्हणजे सतीश भाऊराव बनसोडे यांनी त्या पिल्ल्याचे दूध काढण्यास सुरुवात केली. चक्क भोपाळ येथील गावकरी मंडळी थक्क होऊन पाहू लागले. श्रेष्ठ नागरिक आनंदा बनसोडे, रामराव हातीनगरे, बाबू बनसोडे, देवराव बनसोडे, धोंडीबा हनुमंत हातीनगरे, चांदू बनसोडे, श्यामराव कासराळे, संभाजी पाटील बावणे, भाऊराव बनसोडे, मारुती बनसोडे, माधव बनसोडे व समस्त गावकरी ग्रामपंचायत कार्यालयापुढे भोपाळ येथे उपस्थित राहून साक्षात बघितले व कृतीतून त्या पिल्ल्याचे या सर्वांच्या पुढे दूध काढण्यात आले. असा चमत्कार आम्हा सर्व गावकऱ्यांना पाहायला मिळाला. हा चमत्कार समजायचा की पीडा समजायची असे गावकरी यांच्याकडून बोलले जात आहे. जनतेचा आवाज 24x7 news, Nanded, Naigaon, प्रतिनिधी संभाजी वाघमारे.
भोपाळा या गावामध्ये शेतकरी सतीश भाऊराव बनसोडे यांच्या शेळीच्या पिल्ल्याला अडीच महिन्याच्या दूध येत आहे. असा चमत्कार आम्हाला ऐकवल्या गावाकडून गावकऱ्याकडून ऐकवण्यास मिळाल्याच्या नंतर आम्ही त्याला ग्रामपंचायत पुढे बोलून घेऊन त्याची प्रतिक्रिया आपल्याला जाणून घ्यायची आहे. सतीश भाऊराव बनसोडे.
हे बकरीचा शेळीचा अडीच महिन्याचं पिल्लू दूध देत आहे गाभण न राहता.
किती दिवसापासून?
10 दिवसापासून काढलेलं आपण.
10 दिवसापासून. कशामुळे काढला तिचं दूध?
ते आजारी होऊ नये, त्रास होऊ नये.
आणि हे तुम्हाला साक्षात केव्हा ऐकण्यास मिळालं, पाहण्यास मिळालं?
ते 2-4 दिवसापासून खाली मिळाला.
बरं, म्हणजे हे पिल्लू तुमच्या घरच्या शेळीचं आहे का दुसऱ्याकडून?
नाही, घरी जन्मलेलं आहे आपल्या घरचं.
बरं, म्हणजे हा चमत्कार समजायचा की काय समजायचा?
आता ते पाणी केलं कळलं काय.
बरं, गाभण न राहता दूध देत आहे.
काहीच नाही काय, अडीच महिन्याचं पिल्लू
गाभण न राहता.
गाभण न राहता.